जय महाराष्ट्र. मी political and business leadership trainer coach PR Pramod Deshmukh. निवडणुकीची रणधुमाळी आवरून आता पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि या कालावधीमध्ये एक गोष्ट मला जाणवली की आता राजकारण हे पूर्णपणे प्रोफेशनल मोडमध्ये गेलेलं आहे आणि आता अनेकांना समजू लागलं की पॉलिटिक्समध्ये आता पॉलिटिकल पर्सनल लिडरशिप ट्रेनर आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे. कारण की या कालावधीमध्ये जे मला फोन कॉल आलेले आहेत त्याचे संदर्भ घेण्यासाठी आलेले आहेत की सर, आता आम्हाला तुमच्यासारखे पॉलिटिकल ट्रेनर नियुक्त करायचे आहेत, कशी प्रोसेस असते, काय असतं, त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या. आणि म्हणून ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली की राजकारण आता पूर्णपणे प्रोफेशनल झालेलं आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की आजपर्यंत आमदार, खासदार, जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य यांच्यापर्यंत पॉलिटिकल ट्रेनर ही सिस्टीम माहिती होती. परंतु आता पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक स्वराज्य संस्था या ज्यामध्ये कार्यरत असणारे जे लोक आहेत, मग ते पुरुष असू देत किंवा महिला असू देत, या पदाधिकाऱ्यांना आता पॉलिटिकल ट्रेनर या सिस्टीमबद्दल माहिती झालं आणि आता ते ट्रेनिंग प्लस पॉलिटिकल ट्रेनर नियुक्त करू लागले, बुकिंग करू लागले. जास्तीत जास्त सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की राजकारणामध्ये राजकीय ट्रेनरचं महत्त्व काय आहे हे तर तुम्हाला अगोदर माहिती पाहिजे. अनेकांना राजकीय ट्रेनर असतात हेच माहिती नाहीये, तर आत्ता तुम्हाला माहिती झालं असेल की पॉलिटिक्समध्ये राजकीय ट्रेनर असतात, परंतु त्यांचं महत्त्व काय? तर सर्वात महत्त्व म्हणजे पहिलं पॉलिटिकल इमेज बिल्डिंग करून देतो तुम्हाला पर्सनल ट्रेनर. तुमची इमेज, तुमचं बॅकग्राऊंड हे तुम्हाला पूर्णपणे पॉलिटिकल ट्रेनर तयार करून देत असतो. सेकंड, तुमचा सोशल मीडिया हँडलिंग. आज सोशल मीडियाचं महत्त्व एवढं वाढलेलं आहे की तुम्ही पाहत असाल, एखादी गोष्ट झाली की ती 5 मिनिटाच्या आत आपल्यापर्यंत पोहोचते. तशाच पद्धतीने तुम्हाला पब्लिक फिगर जर बनायचं असेल तर तुमचं सोशल मीडिया मार्केटिंग होणं फार गरजेचं आहे. तिसरी गोष्ट आहे ब्रँडिंग. तुम्ही म्हणाल बिझनेसमध्ये ठीक आहे सर ब्रँडिंग, पॉलिटिक्समध्ये काय आहे? पॉलिटिक्समध्ये तुमची इमेज ब्रँडिंग झाली पाहिजे, तुमची जी प्रतिमा आहे ती ब्रँड लेवलची झाली पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला लोकनेता म्हणून ओळखतील लोक. कारण की लोकांमध्ये जोपर्यंत तुमची प्रसिद्धी होत नाही तोपर्यंत तुम्हाला लोकनेता म्हणून ओळखलं जात नाही. आणि लोकनेता जर बनायचं असेल तर ब्रँडिंग होणं फार गरजेचं आहे. तिसरी गोष्ट आहे मॅनेजमेंट. मॅनेजमेंट नुसतंच मॅनेजमेंट नव्हे तर पॉलिटिकल मॅनेजमेंट तुमच्याकडे असलं पाहिजे. आजची गोष्ट उद्यावरती न जाता आज काय करायचं आहे, आजच्या कृतीमध्ये तुम्हाला आज काय करायचं आहे याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो आहे तुमची image building plus personality development. Personality development कशी असते, तर तुमच्या अगदी शूजपासून ते हेअरस्टाईलपर्यंत तुम्ही नेता म्हणून शोभले पाहिजेत, नेता म्हणून दिसले पाहिजेत. अशा पद्धतीची तुमची इमेज बिल्डिंग तयार करता आली पाहिजे. सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु मी केव्हा सांगेल, ज्यावेळेस तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट कराल किंवा बिझनेस मीटिंग अरेंज कराल त्यावेळेस तुम्हाला मी सविस्तर माहिती देईल. आज फक्त क्लू दिलेला आहे, टीजर दिलेला आहे. का दिलेला आहे, तर जागे व्हा. प्रतिस्पर्धक पर्सनल ट्रेनर नियुक्त करतोय. अगदी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आता पर्सनल ट्रेनर नियुक्त करायला लागलेले आहेत. मग तुम्ही का मागे राहताय? पॉलिटिक्समध्ये पुढे जायचंय तर तुमच्याकडे पर्सनल ट्रेनर असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर या सिस्टीमबद्दल माहिती घ्यायची असेल तर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा. उर्वरित चर्चा तुमच्यासोबत करण्यात येईल. आत्ता आपली रजा घेतो. धन्यवाद.